यावेळेस दिला. तंत्रज्ञानाचा वापर करून भूमी अभिलेख व्यवस्थापन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी महसूल विभागानं महाभूमी संकेतस्थळावर भूमित्र या चॅटबॉट सेवेची सुरुवात केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते काल मंत्रालयामध्ये या सेवेचं उद्घाटन झालं. ही सेवा नागरिकांना महसुलाच्या सेवा अधिक जलद आणि सोप्या पद्धतीनं मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. 2002 पासून सातबारा संगणकीकरण, मिळकत पत्रिका संगणकीकरण, भूमी नकाशांचं संगणकीकरण तसंच भूसंदर्भीकरण यासाठी पायाभूत कामं पूर्ण करण्यात आली आहेत. यामुळे नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात हा विभाग यशस्वी झाला आहे. आता ही अद्ययावत सेवा लोकांना नक्कीच फायदेशीर ठरेल असंही ते म्हणाले. संकेतस्थळाशिवाय व्हॉट्सॲपवर ही सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. महाभूमी संकेतस्थळावर 7/12, 8अ, ई चावडी, ई हक्क, फेरफार अर्ज स्थिती, पीक पाहणी आणि महाभूनकाशा यांसारख्या सेवा उपलब्ध आहेत. तसंच नागरिक या संकेतस्थळावर 7/12 पाहू शकतात, 7/12 डिजिटल स्वाक्षरी केलेला मिळवू शकतात आणि फेरफार अर्जाची स्थितीही तपासू शकतात. मुंबई इथं रत्नागिरी आणि